Shri Swami Samarth गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी सुखाचा आनंदाचा जावो अशी मी स्वामींचरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहत आहोत सात दिवसाचं पारायण कसं करायचं आहे. आपल्याला दत्त जयंतीपर्यंत, दत्त जयंती पंधरा डिसेंबरला आहे, तर तुम्हाला आजपासून या पारायणाला सुरुवात करायची आहे. सात दिवसाचं पारायण कसं करायचं, नियम अटी सर्व काही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. खूप जणांच्या इच्छा असतात की गुरुचरित्राचं पारायण करायचं, पण पारायणाला खूप दिवस लागतात आणि नियम अटी पाळल्याशिवाय कुठलंही पारायण पूर्ण होत नाही. त्यामुळे काही जण घाबरतात की नको करायला, मनात इच्छा असते परंतु करणं शक्य होत नाही किंवा काही घरामध्ये अडचणी असतात, त्यामुळे काही ना काही अडचणी राहा होत राहतात. तर तुम्हाला सात दिवसाचं पारायण जर करायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चौदाव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अवधूत चरित्र वितरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धत आहे, त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिले आहेत. हा ग्रंथ सात दिवसाच्या सप्ताहात किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. सप्ताह पद्धती. तुम्हाला सात दिवसात हे पारायण करायचं असेल तर तुम्हाला एका दिवसामध्ये तुम्ही किती अध्याय वाचायचे आहेत ते आज आपण पाहूया. पहिला दिवस एक ते नऊ अध्याय, दुसरा दिवस दहा ते एकवीस अध्याय, तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय, पाचवा दिवस छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, सातवा दिवस चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. असा तुम्हाला क्रम लावून एका दिवशी तेवढे अध्याय पूर्ण करायचेच आहेत. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण झाले पाहिजेत, दुसऱ्या दिवशी सदोतीस पूर्ण व तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवायचा आहे.
एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचे अध्याय वाचू नयेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा आरंभ शनिवारी करून शुक्रवार हा श्रीपाद श्री श्रीवल्लभ यांचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. मुहूर्त वार बघायची अजिबात गरज नाही. मात्र पोथी वाचताना सोहळे आवर्जून पाळावे. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुम्हाला अंतःकरण शुद्ध ठेवून साफ मनाने तुम्हाला गुरुचरित्राचं वाचन करायचं आहे. संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळायचे सामान्य संकेत व नियम तुम्हाला मी आता सांगत आहे. सप्ताह करण्यासाठी एकांतात स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागा असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नका. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर पूर्वमुखी वा उत्तरमुखी बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आसन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचण्यापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह काळात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. वाचन शुचीभूतपणे व सोहळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्च भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. तुमचं पूर्ण लक्ष किंवा तुमचं ध्यान जे आहे ते तुमच्या त्या वाचनाकडे, त्याचा अर्थ काय आहे त्याच्याकडे तुम्हाला ठेवायचं आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविष्यान्न घ्यावे. हविष्यान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट दही, ताक वर्ज्य करावे. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गुळाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजार आरती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी करावी. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या कपड्यावर तुम्ही झोपू शकता. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करण्याचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्त महाराजांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सुवासन ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी तुम्हाला करायची आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला हे संकल्पपूर्तीचं अनुष्ठान तुम्हाला करून तुम्हाला सप्ताहाचं वाचन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही अजिबात करू नका. असं असतं की आता आपला मासिक धर्म येत आहे आणि आपण पारायणाला सुरुवात केलेली आहे, तर असं अजिबात करू नका. जर येणार असेल तर तुम्ही मासिक धर्म झाल्यानंतर तीन दिवसाचं पारायणसुद्धा करू शकता किंवा तुम्ही साध्या सेवासुद्धा करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर स्वामी महाराज तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देणार नाहीत. म्हणजे तुम्हाला स्वामी महाराजापुढं संकल्प करायचा आहे, स्वामी मी आज पारायणाला सुरुवात करत आहे पण मला अडचण येत आहे किंवा मासिक धर्म माझा येत आहे, तर तुम्ही असं न करता माझ्याकडून हे पारायण करून घ्या आणि काही अडचण न येता पारायण तुम्ही माझ्याकडून करून घ्या, असं तुम्हाला संकल्प करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण करत असताना तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की माझी अशी इच्छा आहे स्वामी, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, माझं काहीतरी काम आहे किंवा तुम्हाला काहीतरी घ्यायचं आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे किंवा गाडी घ्यायची आहे, काही आपल्या मनामध्ये इच्छा असतील तर पारायणाला बसताना संकल्प सोडूनच पारायणाला बसायचं आहे. स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचं पारायण पूर्ण करते किंवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. कुठल्याही नियमामध्ये माझ्याकडून चूक होऊ देऊ नका. पूर्ण नियम पाळले पाळले पाहिजे ते पण पाहिजे आणि पा नियमाचं पालन व्हावं ही सुद्धा माझ्याकडून सर्व तुम्ही करून घ्या, असं स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाच्या वेळेस तुम्हाला मधी अजिबात बोलायचं नाही. कितीही कठीण प्रसंग असू द्या तुम्हाला उठायचं नाही. स्वामी परीक्षा पाहत असतात, त्यामुळे तुम्ही अजिबात उठायचं नाही. त्यावेळेस आपल्याला एवढ्या अडचणी येतात, एवढे येतात, कोणी आवाज देतं, कितीतरी आपल्यासमोर घटना घडतात असतात, पण आपण तरीही उठायचं नाही. ती स्वामी स्वामींवर सोडायचं, स्वामी सर्व काही बघून घेतील, स्वामी काय करायचं ते करतील, मला काही घेणं देणं नाही, असं म्हणून तुम्ही पारायणाला करत असताना अजिबात उठायचं नाही, अध्याय वाचत असताना. अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. Shri Swami Samarth गुरुदेव दत्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.